तर आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पनवेलचे सुपुत्र देवेंद्र पाटील यांची राष्ट्रीय पातळीवर झेप, मानवी हक्क संरक्षण फेडरेशनच्या राष्ट्रीय उपाध्यक्षपदी निवड. उपसरपंच ते राष्ट्रीय उपाध्यक्ष, तळागाळातील अनुभवाचा आणि सातत्यपूर्ण कार्याचा राष्ट्रीय स्तरावर सन्मान. पनवेलचे सुपुत्र, देवळोली ग्रामपंचायतचे उपसरपंच आणि सामाजिक कार्यकर्ते देवेंद्र अनंत पाटील यांच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. मानवी हक्काच्या संरक्षणासाठी देशपातळीवर कार्यरत असलेल्या प्रतिष्ठित मानवी हक्क संरक्षण फेडरेशनच्या राष्ट्रीय उपाध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली आहे. फेडरेशनच्या मुख्य कार्यालयात झालेल्या शानदार कार्यक्रमात राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मुनीर तांबोळी आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष अब्रार मास्टर कच्छी यांच्या हस्ते देवेंद्र पाटील यांना नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय जनसंपर्क अधिकारी राज सदावर्ते आणि कार्यालयीन प्रमुख सूरज नागे यांची प्रमुख उपस्थिती होती. देवेंद्र पाटील यांचा फेडरेशनमधील प्रवास अत्यंत प्रेरणादायी आहे. एका सामान्य सदस्याच्या रूपात आपल्या कार्याला सुरुवात करून त्यांनी आपल्या कर्तृत्वाने अनेक महत्वाची पदे भूषवली. त्यांच्या कामाची दखल घेत सुरुवातीला त्यांची रायगड जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती झाली. या पदावर काम करताना त्यांनी संपूर्ण जिल्ह्यात तालुका निहाय कार्यकारिणीची मजबूत बांधणी केली आणि अनेक प्रश्न मार्गी लावले. त्यांच्या जिल्हा पातळीवरील उत्कृष्ट कार्यामुळे त्यांना महाराष्ट्र सचिवपदी पदोन्नती मिळाली. राज्य पातळीवरही त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला. आता त्यांच्या याच कार्याची आणि अनुभवाची दखल घेत त्यांना थेट राष्ट्रीय उपाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. योग्य आणि प्रामाणिकपणे काम करत राहिल्यास निश्चितच यश मिळते, अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. देवेंद्र पाटील यांची ओळख केवळ एक राजकीय व्यक्तिमत्व म्हणून मर्यादित नाही, तर त्यांचा सामाजिक कार्याचा पाया अत्यंत भक्कम आहे. देवळोली ग्रामपंचायतचे उपसरपंच म्हणून त्यांनी गावात अनेक विकास कामे यशस्वी केली आहेत. त्याचबरोबर पनवेल कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक म्हणून ते शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्या हक्कांसाठी नेहमीच आवाज उठवत आले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था आणि सहकार क्षेत्रातील या अनुभवाचा फायदा आता त्यांना देशपातळीवर मानवी हक्कांसाठी काम करताना नक्कीच होईल. या निवडीनंतर बोलताना फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मुनीर तांबोळी म्हणाले, देवेंद्र पाटील यांच्यासारख्या तळागाळात काम करणाऱ्या आणि प्रशासनाचा अनुभव असलेल्या व्यक्तीमुळे संघटनेला निश्चितच बळकटी मिळेल. त्यांची कार्यक्षमता आणि सामाजिक तळमळ पाहता ते मानवी हक्कांच्या चळवळीत मोठे योगदान देतील असा आम्हाला विश्वास आहे. देवेंद्र पाटील यांनी फेडरेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. ते म्हणाले, माझ्यावर दाखवलेल्या या विश्वासाला मी पात्र ठरेन. सर्वसामान्यांचे हक्क अबाधित राखण्यासाठी आणि अन्यायग्रस्तांना न्याय मिळवून देण्यासाठी मी सदैव कटिबद्ध राहीन. देवेंद्र पाटील यांच्या राष्ट्रीय स्तरावरील निवडीबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.